Jogeshwari पूर्व येथील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ट्रामा केअर हॉस्पिटलमध्ये बुधवारी 13 ऑगस्ट रोजी BMC अंतर्गत कार्यरत कॉन्ट्रॅक्ट कर्मचाऱ्यांनी ठिय्या आंदोलन छेडले. कर्मचाऱ्यांचा आरोप आहे की पगार, PF, EIC थकबाकी, कोविड भत्ता आणि मानधन गेल्या अनेक वर्षापासून थकलेले आहे. सिग्मा कंपनीचा PF आणि EIC 2019 ते 2021 पर्यंत, तर केअर वन कंपनीचा 2021 ते 2024 या काळातील थकबाकी अद्याप मिळालेली नाही. कोविड काळातील बॉडी पॅकिंगचे मानधन आणि रुपये 300 प्रतिदिन कोविड भत्ता देखील अद्याप अपूर्ण आहे. याशिवाय कोणत्याही कॉन्ट्रॅक्टरने मिनिमम वेजेस कायद्याप्रमाणे पगार दिलेला नाही. MPL विभागाचे काम जानेवारीपासून I smart कंपनीकडे गेले, परंतु मे महिन्याचा पगार दिला नाही आणि जूनपासून वर्क ऑर्डर नसल्याचे सांगण्यात आले. कपड्यांच्या पैशाचीही कपात झाल्याचा आरोप आहे. कॉन्ट्रॅक्टरचे म्हणणे आहे की BMCने 6 महिन्यांपासून बिलाचे पेमेंट केलेले नाही. मात्र कामगारांचा ठाम दावा आहे की कोणत्याही परिस्थितीत वेतन आणि सामाजिक सुरक्षा सुविधा नाकारणे बेकायदेशीर आहे. कामगार नेते दिनेश कदम यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही. या आंदोलनाला स्थानिक नागरिकांचाही पाठिंबा मिळत असून सर्वांनी प्रशासन आणि कॉन्ट्रॅक्टरांनी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.